ची आपण चर्चा करू दुसरा आहे की आपला जो काउंटिंग चे जो पूर्व नियोजन आपल्याकडून झालेलं आहे त्याची आपण चर्चा करू हे दोन विषय इलेक्शनच्या मध्ये तिसरी एक और विषय जो मी चर्चे करायचे इलेक्शनच्या संबंधी कोण दुरुस्ती असेल आतापासून आपण जागे व्हावा जागो नागरिक जागो माझी विनंती आहे क्युकी लोक लास्ट आणि जा, जागे होतात आणि त्याच्यानंतर ते म्हणजे ते होतात की हे तीन विषय आणि इसमे मी एक्सप्लेन पण करतो काय काय याच्यामध्ये या चौथा विषय ज्याच्याबद्दल आपण आज चर्चा ठेवली आहे वेव्ह वॉर्निंग जो आपल्याला हवामान खात्याने पुढच्या एक आठवड्यासाठी दिलेला आहे आणि हीट वेव्हचा प्रकार काय आहे पण मी जरासा आपल्याला सांगण्यासाठी इच्छुक आहे आणि त्याच्यामध्ये घेणारे काजी आपण काय करतोय वगैरे वगैरे आणि पाचवा एकच लाईनचा विषय आहे की आपल्याकडे बियाणा आणि खत पुरेशा संख्यामध्ये उपलब्ध आहे बट जो एक दोन तालुक्यामध्ये जो तक्रार जरासा आलेले आहे आज भी सुता सकाल ची, कर तो। उसका मी स्वतः सकाळी पासून त्याची चौकशी करत होतो पण मी जे एक्सप्लेनेशन देतो की तक्रार कशासाठी येत आहे ये आणि प्रशासनाची काय आव्हान आहे या ये। यावेळी ये पाच विषयावर आहे याला सोडून छटा आपल्याला जो काय विचारायचा आज युजल आपण विचारू शकतो जगभराच्या कुठल्याही विषयाबद्दल आपण आपली चर्चा करायला तयार हो पहिला विषय जो आहे आदरणीय अंतुली कसा बिगर आहे तुम्ही बसले तो मला कॉन्फिडन्स येतो अ बस कसा तो पहिला विषय आहे की आपल्या शिक्षक मतदारसंघाची कार्यक्रम जाहीर करण्यात आलेली आहे त्याचे प्रेस, प्रेस नोट भारत निवडणूक आयोगाने पाठवण्यात आलेलो आहे आचारसंहिता जो चालू होती आचार आचारसंहिता परिपूर्ण रीती मध्ये पुढे पण चालू राहणार आहे आणि आचारसंहिता चालू असताना कुठल्याही प्रकारची म्हणजे कमतरता याच्यामध्ये होणार नाही क्लाईन स्कॉड्स वगैरेची नियुक्ती एक जूनपासून परत होणार आहे जो जो म्हणजे आपल्या अपेक्षेत आहे तीन पूर्ण जिल्ह्यासाठी आणि आदर्श आचार संहिता व्हावा याच्यासाठी सर्व राजकीय पक्षाला सर्व स्वतंत्र कॅन्डिडेट्सला आपण आव आवाहन करतो याबद्दलची सगळे माहिती सगळे पक्षाला देण्यात आलेलं आहे आणि सव्वीस तारीखला याच्या मतदान प्रक्रिया होणार आहे या मतदान प्रक्रियासाठी आपल्याकडे चाळीस ठिकाणी बरोबर ठिकाणी मतदान केंद्र आपल्याकडे आहे या मतदान केंद्रामध्ये पिठासीन अधिकारी तहसीलदार या नाय तहसीलदार स्तरावरचे अधिकारी आणि सहाय्यक मतदान निवडणूक निर्णय अधिकारी म्हणून माझी नियुक्ती म्हणजे भारत निवडणूक आयोगाने केलेला आहे याच्यामध्ये जो आपला जो शिक्षक नाशिक डिव्हिजन टीचर्स कॉन्स्टिट्युएन्सी आहे त्याच्यामध्ये आहे नोटिफिकेशन लास्ट डेट नॉमिनेशनच्या सात जून आहे नॉमिनेशन इकडे होणार नाही नॉमिनेशन नाशिकला विभागीय आयुक्त कार्यालयला होणार आहे असं नाही की कोणी आपल्याकडे आला नॉमिनेशन घेऊन क्लॅरिटी देतो दहा तारीखला आपले कॅन्डिडेट यादी जाहीर होणार आहे असं दहा तारीखला स्क्रुटनी होणार आहे बारा तारीखला कॅन्डिडेटची यादी जाहीर होणार आहे दोन आठवडा प्रचार कालावधी येणार आहे सव्वीस जूनला बुधवारचे दिवस मतदान होणार आहे देग्णा मतदानाचा वेळ जो आहे हे आपले रेग्युलर निवडणूक पेक्षा वेगळा आहे मतदान सकाळी आठ वाजता सुरू होणार आहे रेग्युलर निवडणूक मध्ये सात वाजता सुरू होतो रेग्युलर निवडणूक मध्ये सहा वाजता संपतो याच्यामध्ये चार वाजता संपणार ठीक आहे आठ वाजता सो चार वाजता याची काउंटिंग जो आहे एक जुलै दोन हजार चोवीस ला सोमवारच्या दिवशी सुरू होणार आहे त्याच्यामध्ये देख्ण जरा वेळ लागतो तो मी म्हणतो की सुरू होणार आहे एक जुलै दोन हजार आणि पाच जुलैपर्यंतची आपल्याकडे मुदत आहे या काउंटिंग संपून निकाल जाहीर करायचा याची प्रक्रिया है, आचार आचार है। तो ही आहे आचारसंहिता महत्वपूर्ण विषय की आचारसंहिता जर पुढे गेलेली आहे बट याच्यामध्ये अगर काही शिथिलता भारत निवडणूक आयोगाने भविष्यात दिली तर त्याच्याबद्दल आपल्याला सांगू परंतु आत्तापर्यंत कुठलीही शिथिलता आलेली नाही आहे आपला दोन तीन गोष्टीसाठी आपण पण आता विनंती केलेली आहे एक आहे तलाठीची रिक्रुटमेंट ऑर्डर काढणे बिकॉज आपली म्हणजे बाकी सगळ्या गोष्टी आपली पूर्ण आहे यादी पण रेडी आहे बदली प्रक्रिया जो करायची वो आपली जो मे अखेर वाली हे दोन तीन गोष्टी आपल्याकडे पण आहे परंतु याच्यामध्ये कुठली शिथिलता नाही आणि आता जो जिल्हा परिषद मी जो डीपीसी वगैरे मध्ये जो त्याला सगळ्या विभागाला जो सूचना आहे ते चालू कामला पूर्ण करून घ्या नवीन कामची ना यादी तयार करायची ना कुठले एस्टिमेट करायचं ना टेंडर प्रक्रिया करायच्या ना वर्क ऑर्डर द्यायच्या चालू काम पूर्ण करायला काही हरकत नाही आणि त्याबद्दल सगळे विभाग त्याच्यावर लक्ष देतात की चालू काम वेळेवर पूर्ण व्हावं या गोष्टीबद्दल सर्वांनी जाणीव करू ये मुद्दा क्रमांक एक दुसरी एक मुद्दा आहे आपली काउंटिंगच्या संदर्भात काउंटिंगच्या संदर्भात आपल्याला जळगाव शून्य तीन बद्दल सांगतो राबीरबद्दल आदरणीय अंकुश कुणाटे जी आहे का आदरित जळगाव शून्य तीन मध्ये किमान काउंटिंगच्या राऊंड अठरा आहे एरेंडूर मध्ये आणि कमाल जळगाव शहरात आहे ते पंचवीस राऊंड एक राऊंड मध्ये साधारणतः पंधरा सीस सा मिनिट ची वेळ ठीक आहे या काउंटिंग प्रक्रियामध्ये आपण प्रत्येकी चौदा टेबल आपण लावले आणि प्रत्येक टेबल वर प्रत्येक कॅन्डिडेटला आपले आपले एजंट लाव, लावता येतो तो टोटल टेबलची संख्या आहे चौदा इंटू सहा प्रत्येक विधानसभा मतदारसंख्या चौदा इंटू सहा प्लस चौदा इंटू सहा थोडक्यात चौदा इंटू बारा त्याच्या त्याचा अर्थ आहे की इसका म्हणजे हो। एक सो छप्पन एक सो अडुसष्ट टेबल आहे म्हणजे दोन दोघे एक कडे चौदा कॅन्डिडेट्स आहे कडे चोवीस कॅन्डिडेट्स आहे प्रत्येकानं प्रत्येक टेबलवर एक एक, एक एजंट नेमका येतो तो so, एवढे एजंट्स आहे प्रत्येक टेबल वर, आ, अप्ले, अप्ले चे वर आपले आपले काउंटिंगचे दोन जण राहतात सुपरवायझर असिस्ट मायक्रो तीन जन राहतात मायक्रो ऑब्झर्व्हर बँक सुपरवायझर असिस्टंट आपले अधिकारी असा करेबल तो एक सो अडुसष्ट इंटू तीन एवढे अधिकारी काउंटिंग ईवीएम बीवी बीव्हीपॅटचे म्हणजे कंट्रोल युनिटचे काउंटिंग एक आपलं मेजर काम आपल्याकडे काउंटिंगमध्ये राहणार आणि प्रत्येक काउंटिंग मध्ये तुम्ही पाहिलं असेल त्याच्यामध्ये जाली ऑलमोस्ट दहा फुटाची आपण दोन विधानसभा एक आपण बॅरिकेडिंग लावलेलो ऊन जास्त राहणार आहे म्हणून आपण त्या ठिकाणी कूलर्स आणि एसीचं विशेष नियोजन करतो ठीक आहे कूलर आणि एसीचं विशेष नियोजन करतो एवढी मोठी संख्येमध्ये लोक आहेत तुम्हाला माहिती मिळावा याच्यासाठी रिअल टाइम बेसिसवर आपण इलेक्ट्रॉनिक बोर्ड वगैरे करतो मीडियाची वेगळी सेल आपण तयार करतो आणि बाहेर पब्लिकला पण कंटिन्युअस माहिती मिळावं याच्यासाठी पण आपण एक लाऊडस्पीकर अनाउन्समेंट सिस्टम्स करतो ए सी वाईज काउंटिंग राहणार आणि त्यांची जो टोटलिंग आहे ते एनकोरवर भरणार एक एनकोर नावाचं सॉफ्टवेअर आहे त्याच्यावर ते माहिती भरणार एक एक्सेल शीट आहे त्याच्यावर आपल्याला लीड पण करणार आणि या दोन माहितीच्या फायनलायझेशन आरो लेवलवर भरणार तीन विधानसभा मतदार संघ मागे एक भारत निवडणूक आयोगाने ऑब्झर्व्हर नेम दिला तो आपले जो दोन ऑब्झर्व्हर ओरिजिनली आले होते अशोक कुमार अशोक कुमार मीना गावे शून्य चार साठी ते राहणार आहे त्यांच्याबरोबर बरोबर एक और ऑबझर्व्हर यांचं नाव आहे सेट नाव सांगतो आणि राहुल गुप्ता साहेब जो जळगाव साठी आले होते त्यांच्याबरोबर एक और असे तीन तीन विधानसभा मतदारसंघच्या मागे एक ऑब्झर्व्हर राहणार आहे मागच्या वर्षीच्या तुलनेमध्ये मागच्या एकोणीसच्या निवडणुकीच्या तुलनेमध्ये एकच बदल या पूर्ण काउंटिंग प्रक्रियेमध्ये आहे की आधी जो ऑब्झर्व्हर आर ओ बरोबर बसत होतो आता ऑब्झर्व्हर तीन एक एक्सचेंज करून ते बसतात जर तीन त्याला दिसायला ठीक आहे आर ओ चा रोल फिर उसके बाद आपला दोन प्रकार हे झालं आपलं ईव्हीएम व्हीव्हीपाची काउंटिंग याला सोडून दोन प्रकारचे आणखी काउंटिंग टोटल तीन प्रकारचे काउंटिंग एक है कि पोस्टल बैलेट शिकलट जो ले मिला ले है ते ले दोन से ले पोस्टल बैलेट एक होम वोटिंग जो ज्योति नागरिक दिव्यांग दुसरा जो अपने कड़ी जो अधिकारी जो वोटर फेसिलिटेशन होता अंतर्गत जो पोस्टल बैलेट ठीक है पोस्टल बैलेट आकड़े नंतर दुसरी जो आहे आपल्याला जो ईटीपीपीएस जो आपले सैन्य दल या अर्ध सैन्य दलमध्ये काम करणारे जो अधिकारी कर्मचारी आहेत त्यांच्यासाठी जो ईटीपीपीएस आहे याच्यामध्ये आपल्याला आपल्या जिल्ह्यात तक्रार नाही परंतु काही जिल्ह्यामध्ये तक्रार झाली की हे सुटले ते सुटले मी या परतो मला नाही मिळालं उसका कारण हे झालं उसका दोन कारण आहे एक त्यांनी स्वतःहून रेजिस्टर केलं नाही की मी सैन्य दलमध्ये आहे दुसरं त्यांचे कमांडेंट करून विनंती आली या दोन कारण असू शकतो सुदैवानी आपल्या जिल्ह्यामध्ये असा एक तक्रार नाही क्योंकि आपले मेजर जो मतदार आहेत ते पाचोरामध्ये सर्वात जास्त पाचोरा विधानसभा मतदारसंघामध्ये सर्वात जास्त ईटीपीपीएस इलेक्ट्रॉनिकली ट्रान्समोर्टेड पोस्टर ईटीपीपीएसच्या काउंटिंग मध्ये एक फरक आहे मी फक्त सांगतो ईटीपीपीएस मध्ये पहिले स्कॅनिंग करावं लागतं तो स्कॅनिंगसाठी आपण चार टेस्ट किती आयटीआयचे लोक घेतले तर चार डेस्क लावतो साठी सहा आणि जळगाव साठी सहा आणि नावेसाठी चार असे दहा डेस्क आपण चे लोक घेतले जो स्कॅनिंग करणार करण्यात त्याच्यानंतर त्यांचे काउंटिंग साठी आपण जळगावसाठी किती डेस्क आहेतसाठी चार तो काउंटिंग साठी ईटी पीबीएस काउंटिंग साठी परत सहा आणि चार काउंटिंग आणि सहा आणि चार स्कॅनिंग असे कर

पीटी डीबीएस पोस्टल बैलेट ईवीएम वीवी पैट ईवीएम वीवी पैट ईआरओ एआरओ मे विधानसभा ईआरओ करना वहां पर भरना ये वाला सा e है तो भरना और थोड़क मजा रोल है फिर तो प्रिंट आउट का साइन कर <laughs> हाँ अच्छा नाम मी पर संगत तो, अतिरिक्त जो आले आज <laughs> स्पेलिंग गलत जे एच एस तो छाल ठीक है अच्छा जळगाव सिटी जो दोन ऑब्झर्वर्स आहेत श्री राहुल गुप्ता डॉक्टर राहुल गुप्ता आणि श्री अरुण कुमार झा जे एच ए राहुल गुप्ता साहेबांना दिलेला आहे जळगाव सिटी जळगाव ग्रामीण मी ज्याला हळूहळू बोलतो जळगाव सिटी जळगाव ग्रामीण अमलगेर त्यांच्या मोबाईल नंबर सेम राहणार जो आधी होता जो आपण ऑलरेडी प्रसिद्धी केली जळगाव सिटी अंमलर आणि जळगाव सिटी ग्रामीण आणि अरुण कुमार झाणार एरंडोल चालीसगाव पाच अमळनेर मध्ये आहे अशोक कुमार मीना सगळे बोट ऑब्जर्वर <ज़ीग> काउंटिंग एक साईड अशोक कुमार मीना ते राहणार चोपडा रावेर भुसावर अशोक कुमार वीना चोपड़ा राब भूसाव और श्री महेंद्र पाल जामनेर मुक्ताई नगर मलकर no, महेन्द्र पालनेर no, no. मुक्ताईनगर मलका अरुण कुमार झा बेटा है दिल्ली महेंद्र पाल परत हरियाणा करके चार ऑब्झर्वर्स झाले आपल्या काउंटिंग प्रक्रिया अर काउंटिंग साठी बाकी सगळ्या तयारी सीसीटीव्ही लावणे काउंटिंग सेंटर्स मध्ये स्क्रीन लावणे त्याच्या मंडप करणे पाणी फिट पी, पिण्याच्या पाणीची सोय हो अतिरिक्त टॉयलेट ची सोय हो त्याच्यामध्ये बाहेर जो गर्दी जमा होतो त्या पूर्ण ठिकाणी त्याची सोय त्याच्यासाठी एडीएम आदरणीय श्री आपण आरडीसी साहेब सोपन साहेब पुढं नाव सोपन राहणार <साथ> राहिला <laughs> एक साहेब सोपन साहेब इनचार्ज राहणारे के कार्यकारी दंडाधिकारी म्हणून काउंटिंग सेंटरच्या अंतर्गतचा जो पोलीसचे बंदोबस्त सी आर पी एफ बघणार आहे त्याचे जस्ट बाहेर म्हणजे एंट्री गेट पॉईंटवाले जो बंदोबस्त आहे एस आर पी एफ बघणार आहे आणि पोलिसकडून अडिशनल एस पी साहेब त्या गेट जबाबदार आहे ती सर तीन लेअर आणि अडिशनल एस पी बाहेरच्या पूर्ण परिसर लॉयन ऑर्डर एस पी साहेब आणि और अडिशनल ए डी एम साहेब बाहेरच्या लॉयन कॉर्डरमध्ये नाही त्याच्याशिवाय काही संवेदनशील भाग मध्ये गरजेनुसार कार्यकारी दंडाधिकारीची नेमणूक आय थिंक चार या पाच ठिकाणी आपण संवेदनशील भाग की कुठल्याही परिस्थितीची शांतता भंग कुठेही होऊ नये आपला बंदोबस्त पोलीस आपण हे झाला आपला काउंटिंगचं नियोजन हो याच्याशिवाय पुढचा जो विषय आहे आपला पुढचा तिसरा विषय अपी इलेक्शनच्या संबंधित अपील याच्यामध्ये आपल्याला यावर्षी निवडणूक प्रक्रियामध्ये सुद्यावाणी तक्रारची संख्या कमी होती परंतु ऑब्विसली शून्य नाही होती कोणी लोकांचं म्हणणं होतं की माझ्या जुना कार्ड होता ते सुटलं माझे ये झालं तर माझ्याकडे प्राप्त तक्रारनुसार एकोणीस तक्रार, तक्रार होतात तो यामध्ये माझी एक सर्वांना विनंती आहे की यदी आपलं नाव कुठल्याही कारणमुळे सुटलं असेल डिलीट झालं असेल आपण ऑनलाईन जाऊन फॉर्म नंबर सिक्स भरून आपली दुरुस्ती आपण करू शकतो फॉर्म नंबर सिक्स सेवन और एट फॉर्म नंबर सिक्स असतो नवीन नाम ऍड करणे नंबर सात असतो डिलीट करणे आणि नंबर आठ असतो दुरुस्ती करणे त्याच्यामध्ये फोटोग्राफ पासून तुमचे ऍड्रेस पर्यंत सगळे गोष्टी आपण दुरुस्त करू शकतो <laughs> रिप्रेझेंटेशन ऑफ <laughs> पीपल ऍक्ट एकोणीसशे <से> पन्नास प्रमाणे <laughs> आणि त्याच्या संबंधित रूल्स प्रमाणे याची जबाबदारी ऍक्च्युली नागरिकांची <laughs> माझी सर्वांना विनंती आहे की आपण स्वतः करू शकतो वोटर हेल्पलाईन च्या माध्यमातून आपण स्वतः करू शकतो आणि बीएलओ ची आपल्याला गरज पण नाही आपण स्वतःहून याच्यामध्ये जो काही दुरुस्ती आहे आपण करू शकतो एक गोष्ट अडचण करतो आज के मध्ये जसे आपले फेसबुक वगैरे मध्ये सॉफ्टवेअर असतो की तुमच्या नावावर तुमची फोटोग्राफ दोन ठिकाणी दिसली एक आपोआप दिली तो काय लोकांच्या मनात असं इच्छा असतो की मी गावात पण राहणार पाहिजे आणि शहरात पण यापुढे असं चालणार नाही माझी आपल्या सर्वांना विनंती आहे की तुम्ही एक ठिकाणी तुम्ही डिलीट करून द्या एक ठिकाणी आपण <नलती> अत्यंत महत्वपूर्ण त्याच्याशिवाय तुम्हाला प्रॉब्लेम होणार तो तुम्ही ठरवा की तुम्हाला गावात मतदान म्हणून राहण्याची इच्छा आहे की शहरात राहण्याची इच्छा दोन ठिकाणी सॉफ्टवेअर एकच असल्यामुळे एकच सर्व्हरवर असल्यामुळे एकच डेटाबेस असल्यामुळे ते इमिडिएटली ओळखतात आणि आपल्या विचारतात आणि कधी कधी डिलीट होतात या एक मेजर अडचण आपल्याला म्हणजे आतापासून आपले निर्णय घेणं अपेक्षा हे माझी सर्वांना विनंती आहे वेळ आहे अजून म्हणजे पाच ऑगस्टला म्हणजे पुढच्या एस एसआर ची यादी म्हणजे कदाचित लोकसभेनंतर आपलं सुरू होत आहे प्रक्रिया परत परंतु पाच ऑगस्ट पर्यंत प्लीज करून घ्यावा आणि आजपासून जागे झाले तो खूपच बरं बरं मुद्दा क्रमांक चार आपला होता पुष्पगानाच्या ये याच्यामध्ये संचारबंदी जो आहे की कोण लॉकडाऊन आपण जाहीर केलं नाही कुठल्या प्रकारचे गैरसमज करू नये बेसिकली या गोष्टी आहे की जो आपले कामगार वर्ग आहे जो आपले कष्टकरी लोक आहेत त्याला एक आधार मिळावा की त्याला कुठल्याही प्रकारचे कुठल्याही प्रकारचे हॅरॅसमेंट त्यांच्या होऊ नये उन्हाची परिस्थितीमध्ये आरोग्याला धोकादायक करून कोय बी व्यक्ती कोणाला काम करण्यासाठी या कुठलेही बाहेर मारण्यासाठी ते त्याला प्रेशराईज करू शकत नाही आणि त्याला एक आधार मिळावा त्याला एक अधिकार मिळावा याच्यासाठी असा एक आदेश काढण्यात आला पुढच्या एक आठवडा जो हवामान खात्याने जो आपल्याला आतापर्यंतचे जो वॉर्निंग दिलेलं आहे की पुढच्या एक आठवड्यामध्ये ऊन राहणार आहे उष्मघात राहणार आहे त्या परिस्थितीमध्ये काळजी घेण्याची अत्यंत जास्त गरज आहे मी आपल्याला सांगतो की आपल्याकडे जो ऊन आहे असं नाही की ते टेम्परेचर वाढलं आणि इमिजिएट घटलं टेम्परेचर पंचेचाळीस से पुढे या छेचाळीस या एक लेवलच्या टेम्परेचर ऑलमोस्ट तीन से चार तास दर दिवस आपण बघतो एक वेळा ते पंचेचाळीस छेचाळीस टच केला त्या टेम्परेचर म्हणजे ना वाढता ना घटता त्या टेम्परेचर ऑलमोस्ट साडेबारा पासून साडेतीन साडेचार पाच पर्यंत असा असतो या चार पाच तासामध्ये विशेष काळजी घेण्याची सर्वांना गरज आहे ज्येष्ठ असेल तरुण असेल यश असेल कुठल्याही व्यक्तींनी आपल्या आरोग्याला धोकादायक कृपा करून करू नका आज डेट डेटमध्ये माझी सर्वांना विनंती आहे की आपल्याकडे ड्राय हीट असतो परंतु ह्युमिडिटी म्हणजे सुदैवाने वाढलेला आहे तो ड्राय हिट ची परिस्थितीमध्ये सर्वांनी कूलर म्हणजे सीपेक्षा कूलर वापरणं जास्त हो योग्य डेझर्ट किंवा ते आपल्या ह्युमिडिटी त्या ठिकाणी वाढवून तर एक माझी सर्वांना कृपा करून म्हणजे विनंती राहील सर्वांनी कोई अतिआवश्यक सेवेत आहे आणि त्याला बाहेर पडण्याशिवाय पर्याय नाही तो त्या संबंधित अतिआवश्यक सेवेचे विभाग या खाजगी कंपनी या कोई भी व्यक्तीने अगर खाजगी म्हणजे लोकांना कामावर लावलेला असेल त्यांच्यासाठी पंखा शेड पिण्याच्या पाण्याची सोय इत्यादीची आपण नियोजन करूया आपण सर्वांनी माणुसकी दाखवतो आणि यदि कोई बी व्यक्ती माणुसकी दाखवत नसेल तर या आदेशाचे पालन करण्याच्या सूचना आपण पोलीस विभागाला दिलेल्या आहे आपण कामगार विभागाला दिलेला आहे आरोग्य विभागाला दिलेला आहे महसूल विभागाला दिलेला आहे नगरपालिकाला आहे ग्रामपंचायतला दिला म्हणजे थोडक्यात जो काही जनसंपर्कात येणाऱ्या महिला बालकल्यांना दिल्या थोडक्यात जो काय जनसंपर्क येणारे विभाग आहे त्या सर्व विभागांना देण्यात आले ठीक आहे माझी दुसरी सर्वांना पशुपालना माझी विनंती आहे की आपण माणुसकी दाखवा आज सकाळी त्रेसष्ट शेडी मुक्तायनगर तालुक्यामध्ये मृत्यू झाली त्या ठिकाणी ज्यावेळेला आपली टीम पोहोचली आणि पंचनामा केला पिण्याची पाणी अठरा तास पासून देण्यात आले म्हणजे एटली प्राथमिक माहिती माझी सर्वांना विनंती आहे की आपण गेला आज मी एक युनिटला गेलो होतो दुग्ध व्यवसायच्या त्या ठिकाणी फॉगिंग फॉगिंग मशीन नाही लावली मोठी युनिट म्हणजे मशी आहे त्याला बांधून ठेवू फॉगिंग मशीन नाही लावली तो यासारखी गोष्टी आपले सगळे शेतकरीला माहिती आणि काय डाऊट असेल तो आपण पशुसंवर्धन विभागाचे एलडीओला विचारून घ्या म्हणजे मी डीओ पण लेखी ले आपण सूचना द्या पिण्याची पाणीची सोय आपण ज्या ज्या वेळ एकसो एक ठिकाणी टँकर चालू सत्यांची गाव मध्ये टँकर चालू प्रत्येक ठिकाणी आपण जानवरांसाठी एक वीस टक्के प्रमाणे पाणी पाठवतो गरजेनुसार जो काही आपल्या बिकॉज काही जानवर सुटले असेल तो माझी सर्वांना विनंती आहे की त्या पाणी त्या जानवरांसाठी जाणं पाहिजे ग्रामपंचायतने जबाबदारी घ्या त्याचे शेळी असेल कोंबडी असेल दूध म्हणजे मशी असेल गाय असेल जो काय असेल हे आपल्याला प्रत्येकाने याची काळजी कुत्रे असेल मांजर असेल सगळ्यांनी गरजेचं दुसरी गोष्ट या गोष्टीबद्दल बद्दल प्रत्येकाने कृपा करून लक्ष द्या एक मत, अत्यंत महत्वपूर्ण गोष्ट दुसरा शेडनेटचा वापर करा गोठ्याचा वापर करा दूध उत्पन्न मध्ये कमतरता येईल अगर तुम्ही नाही केला शेतकऱ्यांच्या नुकसान पण होणार माझी सर्वांना विनंती आहे की नेटचा वापर करा फॉगिंग मशीनचा वापर करा म्हणजे दोन ते तीन वेळा म्हणजे दिवसाला पाणी टाका आणि आपल्या जिल्ह्यामध्ये म्हणजे पण आपण आवर्तन सोडलेलं आहे कुठेही परसे टंचाईची परिस्थिती असा आपल्याला जाणवत नाही वरणगावला पण जो तक्रार घेत होते की टंचाईची परिस्थिती ते नवीन पाईपलाईनच्या विषयावर होता ते पण मी भेट देऊन आलो आणि ते प्रश्न जवळपास सोपलेला आहे तर माझी सर्वांना विनंती आहे की प्रत्येकाने माणुसकीच्या दृष्टीने प्रत्येक व्यक्ती ज्येष्ठ नागरिक दिव्यांग बांधव लहान मुलं लोकांनी लक्ष लो हे माझी सर्वांना विनंती दुसरी गोष्ट स्वतःला हायड्रेटेड ठेवावा ओ आर एस ची कुठल्याही प्रकारची कमतरता कुठे नाही खासगी दवाखान्यात आहे खाजगी हॉस्प म्हणजे याच्यामध्ये आहे फार्मसी शॉपमध्ये आहे केमिस्ट दुकान मध्ये आहे ओ आर एस उपलब्ध आहे अगदी दोन दोन रुपयाचे पिशवे पण आहे आणि काय म्हणजे फ्लेवर्ड ओ आर एस पण आहे जो जरासा हाय रेट पण उपलब्ध आहे या सगळ्या गोष्टी उपलब्ध आहेत माझी सगळ्यांना विनंती आहे की रिहायड्रेशन घ्यावा आणि विशेषतः पत्रकारांना माझी विनंती आहे की ज्या लोक म्हणजे फील्ड रिपोर्टिंग करतात त्या लोकांनी विशेषतः मला माहिती आहे की तुमची ऍक्च्युअल काम बारा से चार मध्ये बिकॉज त्याच्यानंतर ऑफिसर बसतात ओ आर एस ची पिशवी आपण आपल्याकडे ठेवा आणि ओ आर एस प्लीज घेत राहा डिहायड्रेट होऊ देऊ नका जरासा पण डोका ताप झाला तो तुम्ही धोकादायक परिस्थितीत आहे याची खात्री फारच महत्वपूर्ण आहे आणि स्वतःला कूल एन्व्हायरमेंट मध्ये ठेवा ठीक आहे एक गोष्टी सगळ्या लोकांनी ठेवावा ठेवावायरमेंट मध्ये ठेवा तो एक अत्यंत महत्वपूर्ण गोष्ट तो प्रत्येकाने विचार करावा आणि स्वतःसाठी आपल्या लहान मुलांसाठी लहान मुलांच्या जो डिहायड्रेशनचा जो प्रमाण जो आपल्याला दिसतोय या कारण म्हणजे मेन कारण आहे की ब्रेस्ट फिडिंग मध्ये लोक दुर्लक्ष करतात माझी सर्वसामान्य आईला विनंती आहे आपले शून्य से सहा या आठ महिन्यापर्यंत जेवढे मुलं असेल त्या सर्वांना दोन से तीन तासाचे अंतरावर त्यांचे गरजेनुसार प्लीज ब्रेस्ट फिडिंग ब्रेस्ट फिडिंग करणं अत्यंत गरजेचे याच्याबद्दल गाईडलाइन आरोग्य खात्याने दिलेलं आहे आशा वर्करला सूचना देण्यात आलेल्या आणि सगळ्या लोकांनी प्लीज ब्रेस्ट फिडिंग म्हणजे रेग्युलर रिपीटेड इंटरव्हल इंटरव्हलक्या प्रत्येकाचे इंटरव्हल संबंधित डॉक्टरांनी ठरवून दिलेला तर त्या इंटरव्हल प्रमाणे आपण प्लीज करा याच्यामध्ये दुर्लक्ष करू नका कुठलेही मुलांना त्रास होता कामा नये मुलं अगर रडत असेल प्लीज इमिडिएटली आपल्या डॉक्टरांना संपर्क करा मुलांच्या अंगावर कुठल्याही प्रकारचे रोग काढण्याचा प्रयत्न करू नका हो। मुलांना कुठेही बाहेर शून्य शु, से दहा वर्षाच्या मुलांना यासारखे हिट खूपच डेंजरस दे, आहे तो त्यांना शून्य से दहा सारखं मुलं अजिबात बाहेर पाठवू नका म्हणजे अगदी दहा से सहा बाहेर पाठवू नका माझी सर्वांना कुठलेही सामाजिक कार्यक्रम कुठलेही शैक्षणिक कार्यक्रमाला टाळा काही अडचण नाही परंतु बाहेर पाडा माझी सर्वात एवढा उन्हाच्या संदर्भात मला बोलायचं काय विषय होता बियाणे बियाणे हा खत आणि बियाणामध्ये कुठल्याही प्रकारची कमतरता नाही एक दोन ब्रँड बद्दल जास्त मागणी आहे काही डीलर्सने पैसे आधी भरलं होतं त्या संबंधित ब्रँडाला आणि ते त्यांना अप्राप्त आहे म्हणून काही ठिकाणी तक्रार येत आहे की या संबंधित ब्रँड मला पाहिजे होता हा संबंधित ब्रँड मला मिळत नाही ते बियाण्याच्या संदर्भात आहे तो या मध्ये संबंधित खाजगी कंपनी बरोबर आज बैठक पण झालेली आहे त्याला सूचना पण देण्यात आलेल्या आहे परंतु अदरवाईज आपल्याला खत आणि पियाणाची आता विक्री पण जास्त प्रमाणात सुरू झालेली नाही आहे कमतरता राहणार नाही आणि कंपनीनी पण आश्वासन दिलेलं आहे की आज डेट डेटमध्ये उपलब्ध आहे पुरेशा मा, मात्रामध्ये उपलब्ध नसेल परंतु उपलब्ध आहे काही ठिकाणी काय झालंय की लेट्स से यांच्या दुकानात आहे माझ्या दुकानात संपलेला आहे तो एकमेकांमध्ये स्टॉक रिएडजस्टमेंटची पण सूचना देण्यात आली आहे म्हणजे एक आणि मी एक गोष्टीची आनंद आहे की पंधरासो ठिकाणी आपल्याकडे आहे आणि त्याची तुटवडा फक्त म्हणजे दहा से पंधरा दुकानात आहे तो हो ब्रँडची पण आपण म्हटलंय की तुम्ही इंटरचेंज करून द्या शेतकरी माझी सगळ्या शेतकरीला विनंती आहे की कुठल्याही प्रकारचे अफवाचे बली पडू नका अफवाच्या काही कारण नाही आपल्याकडे सगळ्या गोष्टी परिपूर्ण संख्यामध्ये उपलब्ध आहेत आणि अफवा आजच्या डेटमध्ये अफवा पण जास्त काही आहे एका दुका गावामध्ये एका दुका ठिकाणी आपला अफवा म्हणजे दिसून आलेला आहे टोल फ्री नंबर मी सांग एक सांगतो एक म्हणजे माझ्या मोबाईलला आहे एक टोल फ्री नंबर पण केलेला आहे चोवीस तास आज मी जिल्हा परिषदला जाऊ लागलो चोवीस तास साठी आपण ड्युटी लावलेला आहे म्हणजे चोवीस म्हणजे अॅक्च्युली चोवीस तास रात्री बारा वाजता पण कोणाला शंका आला की मला खत घ्यायला मिळालं नाही त्याच्यासाठी पण आपण एक हेल्पलाईन नंबर टोल फ्री नंबर केलेला आहे तक्रार आपण नोंदवतो येतो आणि चोवीस तासाच्या आतमध्ये आपण चौकशी करून त्याच्यामध्ये कारवाई करणार आहे बोगस बियाणावर आपण पथक नेमलेलं आहे आतापर्यंत एक बी बोगस बियाण्याची तक्रार आपल्याला प्राप्त नाही परंतु ऑब्विसली पेरणी झालेली नाही परंतु सॅम्पल कलेक्शन करून जो आपले केवी के वगैरे आहे त्या ठिकाणी आपण तपासणी पण करतोय प्रत्येक बॅच ची तपासणी आपल्याकडून चालू आहे माझी शेतकरीला तीन चार गोष्टीची विनंती आहे आव्हान आहे ते मी आपल्याला आता सांगतो नंबर एक कुठल्याही अफवा तुम्ही स्वतः तयार करू नका आणि अफवाचे पण पडू नका कुठल्याही प्रकारची स्टॉकची अडचण कुठेही कुठलीही शंका आली प्लीज फोन करा प्लीज विचारा आपण इमिडिएट तुम्हाला टीम पाठवतो तालुका निहाय टीम नोंदवणे नो नंबर दोन बफर स्टॉकची पण मी आज जाऊन तपासणी करून आलो बफर स्टॉक पुरेशा संख्येमध्ये वापरलेलं दो। नंबर दोन सगळे कापसाचे शेतकरीला माझी विनंती आहे की आपण खडधान्य पण लावा त्याच्यामध्ये दालची पेरणी आपण करावी त्याचे भरपूर फायदे आहेत दोन तीन फायदे मी आता या आपण सांगतो नंबर एक की तुमच्याकडे नायट्रोजन फिक्सेशन ले, लेग्युमिनस प्लांट असल्यामुळे आता मराठी शब्द काय तुम्ही सोडून घ्या लेग्युमिनस प्लांट असल्यामुळे त्या ठिकाणी नायट्रोजन फिक्सेशन आपोआप सुधारते तुम्हाला जे लागणारे खतची संख्या आहे ते कमी होणार मात्र आहे ते कमी होणार नंबर दोन आपला जो कापूसच्या उत्पादकता आहे ते सुधारतो नंबर तीन आपल्या कापूसाच्या क्वालिटीमध्ये पण सुधार आपल्याला दिसून येतं परंतु त्याच्यामध्ये इतर प्रकारचे एग्रिकल्चरल प्रॅक्टिसेस पण तुम्हाला सोबत करावं नंबर तीन आपल्याला डी विडिंग म्हणजे जो वीड वगैरे येतो हरबी वगैरे जो लागणार आहे त्याच्या प्रमाण कमी होतो क्योंकि तुम्ही वीड साठी जागा ओपन स्पेस सोडत नाही ठीक आहे नंबर चार आ, आप तो याच्यामध्ये लागणारे लेबर आणि इतर गोष्टीचा खर्च पण तुम्हाला कमी होतो नंबर चार तुमची इन्कम सिक्युरिटी याच्यामुळे सुधारतो यदि कापसाला भाव नाही मिळाला होत्या तो दारूच्या मस्त तो चांगली भाव चालतो तो दोनोच्या तुम्हाला इन्कम सिक्युरिटी सुधारतो या चार गोष्टी आणि पाचवी गोष्टी आपण किसान क्रेडिट कार्ड मध्ये स्केलो फायनान्स वाढवलेला आहे स्केलो फायनान्स पंचवीस टक्के वाढलाय सगळ्या पिकासाठी कापूस आणि केळीसाठी दहा टक्केने वाढ झाली तो सगळ्या लोकांनी आपलं किसान क्रेडिट कार्ड आयदर वगैरे बंद असेल तर त्याला रिस्ट्रक्चरिंग करून चालू करून घ्यावं आणि अगर घेतला नसेल तर प्लीज घेऊन टाका किसान क्रेडिट कार्ड या आपला अधिकार आहे आपलं कर्ज आहे या आपण तुम्हाला तयार करून दिलेलं आहे ट्वेंटी फायव्ह पर्सेंट या जिल्ह्यामध्ये स्केलो फायनान्स आपण वाढवला ये एक करेक्शन होता म्हणजे हे निर्णय म्हणजे आधी झाला होता याची प्रसिद्धी पण होती परंतु आठवण मी आता करून ठीक आहे हे पाच गोष्टी मी सगळ्या शेतकरीला आणि हवामान खात्याची अंदाज बघून आपण पेरणी करावा पूर्व पेरणी कृपा करून करू हे माझे साव आहे म्हणजे वेळेवर पेरणी करावं काय अगोदर हे माझे पाच शूट